स्वागत आहे आपलं आपल्या इंग्लिश गुरुजी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत antonyms म्हणजेच opposite वर्ड्स, त्याला आपण मराठीत म्हणतो विरुद्धार्थी शब्द. असे शब्द ज्यांचा अर्थ एकमेकांच्या विरुद्ध असतो, जसं की वर, खाली किंवा लांब, आखूड. तर अशा पद्धतीचे शब्द आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. पहिले दोन शब्द आहेत क्लेव्हर. क्लेव्हर म्हणजे हुशार, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे स्टुपिड. स्टुपिड म्हणजे मूर्ख. पुढचे शब्द आहेत टॉप. टॉप म्हणजे सर्वात वर, त्याच्या विरुद्धार्थी बॉटम. बॉटम म्हणजे सर्वात खाली. आता बॉटम हा फक्त झाडाच्या बाबतीत लागू होतो का? तर नाही. बिल्डिंग असेल, बिल्डिंगच्या सर्वात वर टॉप, सर्वात खाली बॉटम. पुढचं बघा बॅड. बॅड म्हणजे वाईट, वागण्यात वाईट किंवा बोलण्यात वाईट. त्याच्या विरुद्धार्थी आहे गुड. गुड म्हणजे चांगला. पुढचे शब्द बघा एंजल. एंजल म्हणजे परी किंवा देवदूत, त्याच्या विरुद्ध कोण आहे? डेव्हिल. डेव्हिल म्हणजे राक्षस किंवा वाईट प्रवृत्तीचा मनुष्य. पुढचे शब्द आहेत बघा हेवी. हेवी म्हणजे अतिशय जड आणि त्याच्या विरुद्ध आहे लाईट. लाईट म्हणजे अतिशय हलके. जसं की हा पंख कसा आहे? हलका, आणि हा दगड कसा आहे? जड. पुढे बघा हा मुलगा काय आहे? फ्रंट. फ्रंट म्हणजे पुढे, कशाच्या पुढे? पडद्याच्या पुढे. आणि त्याच्या विरुद्ध रिअर. रिअर म्हणजे मागे. ही मुलगी कुठे आहे? पडद्याच्या मागे. बघा फ्रंट, फ्रंटच्या विरुद्ध रिअर. पुढचे शब्द बघूयात. यंग. यंग म्हणजे तरुण आणि त्याच्या विरुद्ध काय आहे? ओल्ड. ओल्ड म्हणजे म्हातारा, म्हातारी किंवा वयस्कर, ज्याचं वय झालेले अशी व्यक्ती. पुढे बघा मॅन. मॅन म्हणजे माणूस, त्याच्या विरुद्ध काय आहे? वुमन. वुमन म्हणजे स्त्री. पुढे बघूयात ओव्हर. ओव्हर म्हणजे कुठं? टेबलच्या वर. त्याच्या विरुद्ध अंडर. अंडर म्हणजे टेबलच्या खाली. ओव्हर आणि अंडर. ओव्हर म्हणजे वरून, अंडर म्हणजे खालून. त्याच्या विरुद्ध बघा त्यानंतर पुढचा शब्द अगली. अगली म्हणजे कुरूप, दिसायला वाईट. ब्युटिफुल. ब्युटिफुल म्हणजे सुंदर. पुढचा शब्द बघा वाईड. वाईड म्हणजे रुंद. आता बघा हा जो रोड आहे हा रोड कसा आहे, खूप रुंद आहे. आणि त्याच्या विरुद्धार्थी आहे नॅरो. नॅरो म्हणजे अरुंद. बघा या दोन घराच्या मध्ये गल्ली कशी आहे, अगदी अरुंद, नॅरो, याला म्हणायचं नॅरो. आणि असं रुंद रोड असेल त्याला म्हणायचं वाईड. त्यानंतर बघा स्टार्ट. स्टार्ट म्हणजे कोणत्याही गोष्टीची सुरुवात, जिथून ती गोष्ट सुरू व्हायली. एक रेस घेतली तर रेसला काय असतो, स्टार्ट. त्याच्या विरुद्ध असतो एंड. एंड म्हणजे कोणत्याही गोष्टीचा शेवट. नंतर सॅड. सॅड म्हणजे दुःखी, जसं की आपण याच्यामध्ये बघू शकता. त्याच्या विरुद्धार्थी आहे हॅप्पी. हॅपी म्हणजे आनंदी. त्यानंतर लॅक. लॅक म्हणजे कमतरता. जसं की आपल्याकडं समजा कुणी गरीब असेल त्याच्याकडे पैशाची कमतरता असते, लॅक ऑफ मनी. कुणाला खायला कमी असते, लॅक ऑफ फूड. पण त्याच्याविरुद्ध आहे प्लेंटी. प्लेंटी म्हणजे पुरेसं. आपल्याला जर तीन वेळचं जेवण भेटत असेल, राहायला घर असेल तर काय म्हणतो आपण, आपल्याकडं प्लेंटी आहे, म्हणजे कामापुरतं पुरेसं आहे. त्यानंतर बघा डे. डे म्हणजे दिवस, सूर्य निघल्यापासून सूर्य मावळेपर्यंत. त्याच्या विरुद्ध आहे नाईट. नाईट म्हणजे रात्र. पुढं बघा मोर. मोर म्हणजे जास्त, मोर म्हणजे जास्त. त्याच्या विरुद्ध आहे लेस. लेस म्हणजे कमी. बघा डाव्या बाजूला झाडांची संख्या कशी आहे, जास्त आहे, आणि उजवीकडे त्यांच्या मानानं थोडीशी कमी आहे, म्हणून त्याला आपण लेस म्हणतो. पुढं बघा लॉंग. लॉंग म्हणजे लांब. बघा या चित्रातील ही पिवळी दोरी कशी आहे, खूप लांब आहे. त्याच्या विरुद्ध आहे शॉर्ट. शॉर्ट म्हणजे आखूड. यामध्ये बघू शकता आपण दोरी तर आहे पण ती तेवढी लांब नाही आहे. लांब, लॉंग म्हणजे लांब, शॉर्ट म्हणजे आखूड. पुढं बघा फिमेल. फिमेल म्हणजे एक स्त्री आणि तिच्या विरुद्ध मेल. मेल म्हणजे पुरुष. त्यानंतर लिटल. लिटल म्हणजे लहान. ही साखळी कशी आहे, लहान. त्याच्या विरुद्ध आहे बिग. बिग म्हणजे कसा, मोठा. बघा ही साखळी कशी आहे, मोठी. त्यानंतर लाईट. लाईट म्हणजे काय, प्रकाश. सूर्य निघाल्यावर जसा पडतो तसा. आणि त्याच्या विरुद्ध आहे डार्क. डार्क म्हणजे अंधार, सूर्य मावळल्यानंतरचा वेळ. पुढे बघा क्लीन. क्लीन म्हणजे अतिशय स्वच्छ. हे बघा हे मुलं आणि त्यांची आई घर कसं करत आहेत, क्लीन म्हणजे स्वच्छ. आणि त्याच्या विरुद्ध आहे डर्टी. डर्टी म्हणजे घाणेरडं. बघा या समुद्र किनाऱ्यावर सगळीकडे काय दिसतोय आपल्याला, कचरा. त्याला आपण म्हणतो डर्टी, घाणेरडं.
त्यानंतर आहे इन. इन म्हणजे आत. बघा, ही मुलगी कारच्या आत बसलेली आहे, इन. त्याच्या विरुद्ध आहे आउट. आउट म्हणजे बाहेर. पहा, हे जे वर कुटुंब दिसते हे कसं आहे? या गाडीच्या बाहेर आहे. आउट म्हणजे बाहेर. सॉफ्ट. सॉफ्ट म्हणजे अतिशय मऊ. ही खुर्ची कशी आहे? मऊ. त्याच्या विरुद्ध आहे हार्ड. हार्ड म्हणजे कडक किंवा कठीण. बघा, ही खुर्ची लाकडी कशी आहे? कठीण आहे. त्यानंतर बघा टॉल. टॉल म्हणजे अतिशय उंच. शॉर्ट. शॉर्ट म्हणजे लहान किंवा कमी उंच. त्यानंतर बघा स्मॉल. स्मॉल म्हणजे लहान. ही कार कशी दिसते? लहान. त्याच्या विरुद्ध बिग. बिग म्हणजे मोठा. Thanks for watching English Guruji. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.